एक भीषण अपघात अमरावतीत झालाय. या 4 तरुणांचा जागीच मृत्यू झाला तर 10 तरुण गंभीर जखमी झालेत. Amravati नांदगाव खंडेश्वर मार्गावर ट्रॅव्हलर आणि सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर मशीनचा भीषण अपघात झाला. यवतमाळमध्ये क्रिकेट मॅचसाठी ही सगळे तरुण जात होते. शिंगणापूरजवळ हा अपघात झालाय. जखमींना नांदगाव खंडेश्वरच्या तालुका आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचारांसाठी दाखल केलंय. गंभीर जखमींना उपचारासाठी अमरावतीत हलवण्यात आलंय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडे. अनिरुद्ध, जखमींच्या प्रकृतीबाबत काय अपडेट मिळतात?
सुवर्णा, सध्या जर पाहिलं तर जे जखमी आहेत त्यांच्यावर नांदगाव खंडेश्वर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू आहे. मात्र जे गंभीर जखमी होते असे 4 ते 5 जणांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावर पुढील उपचार जो आहे तो सुरू आहे. त्यामुळं 2 ते 3 युवकांची जी परिस्थिती आहे ती फारच गंभीर असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता त्यांच्यावर पुढील उपचार जो आहे तो जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू आहे.
ठीक ठीक ठीक.
सुवर्णा.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी अनिरुद्ध. थोडक्यात गंभीर जखमी 2 ते 3 तरुण आहेत. ट्रॅव्हलर आणि सिमेंट कॉन्क्रीट मिक्सरचा हा अपघात आहे.